हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज घरामध्ये उपयुक्त ठरणाऱ्या अशा 18 ट्रिक्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. तर आता फर्स्ट नंबरची ट्रिक आहे की आपल्या घरामध्ये बघा ट्रॅव्हल बॅग ह्या सगळ्यांकडेच असतात. आता ह्या ट्रॅव्हल बॅगचे जे व्हील्स आहेत त्या व्हील्स बघा खराब होतात धुळीने आणि कालांतराने त्या व्हील्सला चीर पण पडायला लागते. तर मग काय करायचं की आता सेलोटेप हा सगळ्यांच्याच घरामध्ये अवेलेबल असतो. हा सेलोटेप तुम्ही कुठलाही घेऊ शकता, black colour, green colour, white colour, वेगवेगळ्या प्रकारचे कलरचे असे सेलोटेप आपल्या घरामध्ये असतात. ते सेलोटेप आपल्याला ह्या व्हील्सला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे आणि पूर्ण बघा प्रेस करायचं आहे, म्हणजे तो सगळीकडनं व्यवस्थित चिकटला जातो आणि आपल्याला पूर्ण व्हील्सला जेवढे व्हील्स आहेत बॅगला तेवढ्या व्हील्सला आपल्याला लावून घ्यायचे. कधी कधी बघा 4 व्हील्स असतात, 2 व्हील्स असतात, वेगवेगळ्या ट्रॅव्हल बॅग असतात, तर त्या व्हील्सला असे तुम्ही हे सेलोटेप लावून घ्यायचं आहे आणि आतमध्ये व्हील्स असे नवे खट राहतात बघा. तुम्ही कालांतराने ते सेलोटेप बदलू शकता आणि कितीही तुम्ही त्यामध्ये सामान भरलं तरी अलगद तुम्ही खेचू शकता ती बॅग. त्या बॅगला जास्त जोर आपल्याला द्यावा लागत नाही. तर असं हे म्हणजे ट्रिक तुम्ही वापरू शकता. आणि हा सेलोटेप लावल्यानंतर बघा अगदी तुम्ही बसमध्ये असू द्या तुमची बॅग किंवा एअरपोर्टला असू द्या, लगेच तुम्ही ओळखू शकाल तुमची बॅग सेलोटेपमुळे.
तर आता हे बघा अगदी अलगद आपण असं पकडून घेऊन जाऊ शकतो आणि 2-3 वेळा ट्रॅव्हलिंग केल्यानंतर आपण तो चेंज करायचा आहे सेलोटेप.
आता सेकंड नंबरची ट्रिक की बऱ्याच जणांना सवय असते ट्रॅव्हल करून आल्यानंतर बॅग कुठेही कपाटावर अडगळीच्या ठिकाणी ठेवतात आणि खूप धुळीने खराब होते आणि अचानक कुठे बाहेर जायचं म्हटलं तर आपल्याला बॅग साफ करावी लागते. मग तुम्ही अशी जेव्हा ट्रॅव्हल करून आल्यानंतर बॅग साफ स्वच्छ करून अशी एका प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये पॅक करून ठेवली तर जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही कधीही नेऊ शकता इझी. आता थर्ड नंबरची ट्रिक, आपण कपाळावर टिकली लावतो, फेस वॉश करायला गेल्यावर ती सतत पडते, मग तिचा गम नाहीसा होतो. मग त्यावेळेला तुम्ही हे टिकलीचे पॅकेट फ्रीजमध्ये ठेवायचे आहे आणि मग टिकली लावल्यानंतर गम बराच वेळ टिकून राहतो आणि टिकली पडत नाही. तर आता बघा 4 नंबरची ट्रिक आहे, आपल्या ह्या नेलपेंट बघा काही कालांतराने त्या आटून जातात किंवा खराब होतात आणि आपल्याला त्या लावायचं म्हटलं तर त्या पूर्ण सुकलेल्या असतात. मग त्यावेळेला तुम्ही ह्या ज्या नेलपेंटच्या बॉटल आहेत ह्या तुम्ही एका बॉक्समध्ये अशा फ्रीजमध्ये ठेवायच्या आहेत. त्या खूप दिवस अशाच अशा राहतात आणि अगदी म्हणजे खराब होत नाहीत.
तर आता 5 नंबरची ट्रिक आहे. तर बघा, बऱ्याच जणांना सवय असते की प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये बघा मसाला ठेवतात वाटून किंवा मग आलं लसणाची पेस्ट ठेवतात किंवा काही धना पावडर, मिरची पावडर ठेवतात आणि त्या डब्याला वास लागतो. तर मग आता आपल्या त्या डब्यात दुसरं काही ठेवायचं म्हटलं तर डब्याला वास सतत येत असतो. मग काय करायचं, तर असा हा न्यूजपेपर, कोरा कागद असा हा बोळा करायचा आणि डब्यामध्ये ठेवायचा. असा हा तुम्ही 1-2 तासासाठी किंवा ओव्हरनाईट असा ठेवायचा, रात्रभर. दुसऱ्या दिवशी पूर्ण डब्याचा वास गेलेला दिसेल आणि अगदी डबा बघा क्लीन असा, म्हणजे डब्याला कुठलाही वास राहणार नाही. आता 6 नंबरची ट्रिक, उन्हाळा लागलेला आहे, साखरेच्या डब्याला सतत मुंग्या होत असतात. मग अशा वेळेला काय करायचं, तर आपल्याकडे लवंग असतात बघा, तर आपण ह्या खडा मसाल्यातल्या ज्या 2 लवंग घ्यायच्या आणि आपल्याला त्या साखरेच्या डब्यामध्ये टाकायच्या. याने काय होतं, एकही मुंगी जवळपास फिरकणार नाही, साखरेच्या डब्याला अजिबात मुंग्या होत नाही. तुम्ही पाहिजे तर ही ट्रिक वापरून बघा.
तर बिलकुल मुंग्या होत नाहीत. आता उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये सतत मुंग्या होतात, त्यामुळे तुम्ही असं साखरेच्या डब्यामध्ये लवंग टाकून ठेवायची, तर अजिबात मुंग्या होत नाहीत.
आता 7 नंबरची ट्रिक बघा, पाणी कोमट करायचं एका टोपामध्ये आणि आपण जेव्हा लसूण सोलायचं आहे त्यावेळेला आपल्याला कोमट पाणी करून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला लसणाच्या कांड्या अशा मध्ये सेंटरला कापून घ्यायची आहे आणि ती भिजत ठेवायची आहे काही तासासाठी. तर आता बघा, इथे मी लसणाची कांडी घेतली आणि ती मध्ये कट करते, तर ती सटकती आपल्याला व्यवस्थित अशी मध्ये कट करून घ्यायचे, 2 भाग करायचे लसणाच्या कांडीचे आणि आपल्याला ते लसणाची कांडीमध्ये कापून तुम्ही 1 किंवा 2 कांड्या अशा कापून पाण्यामध्ये थोड्या वेळासाठी भिजत घालायचे आहेत आणि अगदी अलगद लसणाच्या कांड्या सोलून निघतात, आपले नेल्स खराब होत नाही किंवा बघा नखं कापलेली असतात आपले नेल्स, तर मग आपली आग होते बोटांची आणि लसूण सोलायचा म्हटलं तर खूप मोठा आपल्याला काच लागतो. तर मग तुम्ही अशी ही ट्रिक वापरू शकता. कोमट पाण्यामध्ये लसणाची कांडीमध्ये कापून अशी भिजत घालायची आहे, तर लगेच अलगद त्याची साल निघून येते आणि अगदी त्याच्या कांड्या ह्या प्रत्येक मोकळ्या होतात बघा. तर तुम्हाला काही जास्त सोलायची गरज पडणार नाही आणि जो पुढचा भाग कडक असतो तो सुरीने तुम्ही अलगद असा कापून सगळ्या पाकळ्या मोकळ्या झालेल्या असतात त्या तुम्ही फक्त पाण्यातून व्यवस्थित काढून अशा वेगळ्या करायच्या आहेत. तर ही सोपी ट्रिक आहे, वापरून बघा. तर आपल्याला बघा लेडीजला लसूण सोलायचा म्हटलं तर मोठा काच लागतो, कारण सगळे आपले नेल्स खराब होतात, नखं तुटतात किंवा बघा आग होते, नखं कापलेली असतात तर लसूण सोलता येत नाही. त्यामुळे तुम्ही असं कोमट पाण्यात भिजत घातला ना तर तो खूप लगेच मोकळा होतो आणि पटकन असा सोलला जातो. तर आता इथे मी सगळा लसूण बघा सोलून घेतलेला आहे, म्हणजे अर्ध्या मध्ये कापायचा आणि 2 कांड्या इथे अलगद अशा मी काढून घेतलेल्या आहेत बघा.
तर आता ही 8 नंबरची ट्रिक आहे. तर आपल्याकडे बघा असे धने असतात आणि आपण बरणीमध्ये भरून ठेवतो, तर त्याला बघा जास्त दिवस जर आपण लक्ष नाही दिलं तर भुंग्यांसारखे किडे होतात, जाळी लागते. मग ते होऊ नये म्हणून काय करायचं, तर हे तमालपत्र 2 ते 3 पानं अशी आपण धन्यांच्या बरणीमध्ये ठेवायची. याने काय होतं, अजिबात जाळी लागत नाही, भुंग्यांसारखे किडे वगैरे होत नाही आणि धने अगदी जसेच्या तसे छान राहतात. तर ही ट्रिक नक्की वापरून बघा. आता 9 नंबरची ट्रिक की हे जे लाईटीचे बोर्ड आहे, स्विच बोर्ड, तर ते खराब होतात, चिकट होतात, आपले काळे हात वगैरे लागतात असे चिकट आणि कालांतराने खूप असे खराब होतात. तर मग त्यासाठी काय करायचं, हे नेलपेंट रिमूव्हर घ्यायचं, ते एका कॉटनचा आपल्याला बोळा करायचा, कॉटनच्या बोळ्यावर ते आपल्याला नेलपेंट रिमूव्हर काढून घ्यायचं आहे आणि नंतर त्याने आपल्याला ते स्विच बोर्ड हे क्लीन करायचे आहेत. तर आता हे नेलपेंट रिमूव्हरसुद्धा पटकन काढून घेतल्यानंतर एका कॉटनच्या बोळ्याला ते लावून घ्यायचं आणि पटकन आपल्याला ते झाकण लावायचं, नाहीतर बऱ्याच वेळ झाकण उघडं ठेवलं तर नेलपेंट रिमूव्हरसुद्धा उडून जातं. त्यामुळे लगेच झाकण लावायचं आणि पॅक बंद बॉटल आपल्याला झाकण लावून ठेवायची आहे. आता हे जे आपण नेलपेंट रिमूव्हर घेतलं आहे कॉटनच्या बोळ्यावर, ते आपल्याला व्यवस्थित असं बघा सगळीकडनं बोर्ड हा पुसून घ्यायचा आहे लाईटीचा. तर अगदी अलगद असे डाग निघून जातात हे नेलपेंट रिमूव्हरने आणि ह्या कॉटनवर आपल्याला घेऊन असं सगळीकडनं पुसून घ्यायचे. अजिबात अशी शॉक वगैरे लागायची भीती नाही. त्याचबरोबर सगळे डाग अलगद निघून जातात. तर तुम्ही बघू शकताय कॉटनच्या बोळ्यावर बघा किती धूळ बसलेली आहे आणि त्याचबरोबर सगळा स्विचबोर्ड हा जो लाईटीचा बोर्ड आहे तर तो सगळा क्लीन झालेला आहे बघा. तर आता हे बघा, हे असे चिकट डाग पडलेले असतात, तर हे अगदी अलगद निघून जातात आणि ह्या कॉटनने तुम्ही असं सगळीकडनं पुसून घ्यायचं आहे. सगळे हे स्विच पूर्ण आपल्याला कोपरे वगैरे जे काळे डाग पडलेले आहेत तर ते सगळे निघून जातात आणि हे असे आपल्याला सगळे स्वच्छ क्लीन करून घ्यायचे आहेत. तर असं आपण वेळोवेळी हे व्यवस्थित क्लीन ठेवले तर बघायला पण छान वाटतं. त्यानंतर ऑप्शन म्हणून तुम्ही 10 नंबरची ट्रिकसुद्धा वापरू शकता. तर आता हे सॅनिटाईज कोरोनापासून सगळ्यांकडेच अवेलेबल असतं. हे तुम्ही असं एका कॉटनच्या फडक्यावर किंवा रुमालावर घेऊन तुम्ही असं स्विच बोर्ड हे क्लीन करू शकता किंवा तुम्ही TV unit, wardrobe, dressing table, dining table यावर चिकट असलेले डाग सगळे निघून जातात सॅनिटाईजने आणि अगदी इझी तुम्ही क्लीन करू शकता. कोलिन वगैरे आणायची गरज पडत नाही. असं होलसेल शॉपमधून तुम्ही सॅनिटाईजचं कॅन आणलं तरी ते खूप दिवस जातं आणि असं सगळं तुम्ही घरातलं फर्निचर, स्विच बोर्ड, पुन्हा वॉलड्रॉप वगैरे, दरवाजे सगळं तुम्ही क्लीन करू शकता. तर अगदी अलगद सगळे डाग निघून जातात आणि अगदी बघा नव्यासारखे चमकतात.
आता 11 नंबरची ट्रिक की हे बघा, तांबे किंवा प्लेट यावर स्टिकर असतात. तर आता हे जेव्हा नवीन आपल्याला भेटतात किंवा नवीन आणतो त्यावेळेला हे स्टिकर असतात, तर हे निघत नाहीत आणि निघाले तरी त्याचा डाग पडलेला असतो चिकट आणि तो निघत नाही. तर मग अशा वेळेला काय करायचं की तुम्ही जे भांडं असेल स्टीलचं किंवा तांब्याचं, पितळेचं, ते भांडं तुम्ही स्टिकर असलेलं हे तुम्ही गॅसवर ठेवायचं. 1 सेकंद 2 सेकंद ते गरम होऊन द्यायचं आहे आणि गरम झाल्यानंतर ते स्टिकर अलगद असं सुरीने तुम्ही काढायचं आहे. तर हे बघा, आता हे गरम असल्यामुळे त्याला हात लावू शकत नाही, तर असं पकडीने पकडायचं आणि अलगद हे स्टिकर निघून जातं आणि जो डाग पडलेला आहे तो स्क्रबरने तुम्ही क्लीन करू शकता, पण लगेच तुम्ही हे स्टिकर काढायचं आहे. हे बघा, तर असं गरम करायचं आणि लगेच स्टिकर हे अलगद निघतं. तर अशी ही ट्रिक तुम्ही वापरू शकता. जेव्हा प्लेट असते आपल्याकडे, नवीन हंडा कळशी काही असू द्या तुमच्याकडे स्टीलचं, त्याला स्टिकर असतात आणि हे स्टिकर आपल्याला काढायचे असतात. त्यावेळेला डाग पडलेला असतो तर तो निघत नाही. मग तुम्ही असं स्टिकर काढून त्यावर असं स्क्रबरने साबण वगैरे लावून बघा थोडंसं क्लीन करायचं, लगेच ते डाग निघून जातो चिकट आणि अगदी अलगद ते स्टिकर निघून जातं. तर इथे बघा मी तुम्हाला दाखवलं आहे. आता 12 नंबरची ट्रिक, तर आता आपण चहा उकळतो बघा, चहा पावडर साखर टाकून चहा उकळतो आणि ही चहा पावडर गाळल्यानंतर आपण डस्टबिनमध्ये टाकून देतो. तर ती टाकून न देता तुम्ही झाडांना टाकायची आहे. तर ही चहा पावडर तुम्ही अशी साठवून सुकल्यानंतर तिचा उपयोग कसा करायचा ते मी तुम्हाला पुढे दाखवतेच, परंतु तुम्ही ही चहा पावडर अशी झाडांना टाकायची आहे, झाडांच्या मुळाशी, तर खूप छान ग्रोथ होते. ही इंडोर प्लांट्स असतात, मनी प्लांट किंवा भरपूर सारे आपल्या घरामध्ये प्लांट असतात गॅलरीत वगैरे, तर तुम्ही ते झाडांना वापरायची आहे. चहा पावडर टाकून न देता ते खत म्हणून आणि झाडांची छान ग्रोथ होते, झाडांची पानं छान हिरवीगार टवटवीत दिसायला लागतात. तर तुम्ही बघा इथे इंडोर प्लांट हे किती छान दिसत आहेत. आता त्यानंतर ही चहा पावडर मी सुकवलेली आहे. ती चहा पावडर तुम्ही गाळून रोज एका प्लेटमध्ये उन्हाला सुकवायची आणि ती एका बाऊलमध्ये काचेच्या किंवा स्टीलच्या वाटीमध्ये अशी ठेवायची आणि ही तुम्ही तिचा उपयोग बघा, खूप छान उपयोग आहे की जेव्हा आपल्या फ्रीजला उग्रवास लागतो, उग्रवास येतो, फ्रीजचा दरवाजा उघडल्या उघडल्या तर तो वास सगळा निघून जातो आणि छान असा फ्रीजमध्ये स्मेल येतो. आता 13 नंबरची ट्रिक आहे बघा, इथे आपल्याकडे बॉक्स असतात. आता मोबाईल आणतो आपण, काही ना काही आणतो किंवा आपल्या म्हणजे काही गिफ्ट आणल्यानंतर किंवा गिफ्ट मिळाल्यानंतर जेव्हा आपल्याकडे हे जे बॉक्स असतात तर ते आपण डस्टबिनमध्ये टाकून देतो. तर मग अशा वेळेला काय करायचं, ते टाकून न देता त्याचा रियूज बघा आपण किती छान करायचा आहे. तर आता हे माझ्याकडे 2 बॉक्स आहेत, तर त्या बॉक्सला आहे ना मी आता माझ्याकडे हा बघा वॉलपेपर आहे. तर तुमच्याकडे जर वॉलपेपर नसेल तर तुम्ही ऑरिगेमी पेपरसुद्धा वापरू शकता, तो शाईनवाला असतो. तर तो तुम्ही असा कट करून बॉक्सच्या मापाचा असा तुम्ही सेलोटेपने चिकटवायचा आहे त्याला आणि खूप छान त्याचा यूज होतो ह्या बॉक्सचा. तर हे टाकून न देता तुम्ही अशा प्रकारे यूज करू शकता. तर मी तुम्हाला दाखवतेच कशा पद्धतीने लावायचा. तर खूप छान आपला ऑर्गनाईज असा बॉक्स तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता, दिसायला खूप छान दिसतो. तर असं तुम्ही ऑर्गॅमी पेपर वगैरे त्याच्यावर लावू शकता. तर आता 14 नंबरची ट्रिक आहे. आपल्याकडे बघा एरिंग बॉक्स असतो आणि आपण असे सगळे एकत्र ठेवतो आणि आपल्याला कुठे पटकन जायचं असेल तर आपल्याला खूप शोधावं लागतं. त्याचे डायमंड्स पडतात, लोलक पडतात किंवा मणी वगैरे काय असेल ते पडतं आणि मग आपल्याला खूप शोधायला टाईम लागतो. मग अशा वेळेला काय करायचं, हे छोटे छोटे जे बॉक्स असतात बघा, तर आपले हे कशाचेही आपल्याकडे असतात, म्हणजे आपण जेव्हा टाचणी वगैरे आणतो किंवा बघा पिन आणतो किंवा अष्टगंध वगैरे असं काही ना काही काही ना काही त्या बॉक्समध्ये असतं. तर ते बॉक्स आपल्याकडे येतात, त्यावेळेला आपण ते टाकून न देता आपण काय करायचं, त्यामध्ये असे वेगवेगळे इयरिंग्स तुम्ही ठेवायचे आहेत, असे ऑर्गनाईज करायचे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कधी पटकन बाहेर जायचं असेल मग तुम्ही कुर्तीज वेअर करा, जीन्स टॉप करा किंवा साडी, तर कुठले इयरिंग्स कुठल्या याच्यावर
घालायचे त्या पद्धतीने तुम्ही पटकन असे वेअर करू शकता. तर अशा ह्या छोट्या डब्यांमध्ये तुम्ही ठेवायचे आहेत वेगवेगळे. आता याच्यामध्ये मी ऑक्साईडचे ठेवले किंवा तुम्ही असा एअरिंग बॉक्सही आणू शकता. त्यामध्ये बघा असे वेगवेगळे जर टॉप ऑक्साईडचे, पुन्हा गोल्डन डायमंड्सचे किंवा हे असे डेली यूजसाठी जे आहेत ते असे तुम्ही वेगवेगळे सेक्शन वाईज ठेवू शकताय. पुन्हा हातातील रिंग, हे ऑक्साईडचे बघा मोठे मोठे जे इयरिंग्स आहेत ते तुम्ही असे ऑर्गनाईज करायचे आहेत, जेणेकरून हे ट्रान्सपरंट असल्यामुळे लगेच आपल्याला.
तर आता 15 नंबरची ट्रिक बघा. तर इथे मी बॉक्सला वॉलपेपर लावून घेतलेला आहे आणि खूप छान असे दिसतात. तर बघा हे असे आपल्याला गिफ्टचे वगैरे किंवा असे मोबाईलचे बॉक्स असतात, तर त्याचं तुम्ही असं ऑर्गनायझेशन करू शकता. तर यामध्ये बघा मी सेक्शन वाईज आता इथे नेल पेंट किंवा आपल्याकडे जे लिपस्टिक वगैरे आहेत मॅटच्या लिपस्टिक, तर हे असे तुम्ही कलर वाईज जर व्यवस्थित ठेवले तर पटकन आपल्याला दिसतात आणि आपण पटकन असं घेऊन तो त्याचा यूज करू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही ऑर्गनायझेशन हे करायचं आहे. ह्या बॉक्सचा यूज मी अशा पद्धतीने केलेला आहे, तर तुम्ही पण करा, खूप छान ट्रिक आहे ही पण.
तर अशा बघायला पण छान वाटतं आणि असं तुम्ही अलगद कुठलीही वस्तू तुम्ही लगेच घेऊन ती यूज करू शकता. तर आता इथे नेल पेंट्स आणि मी मॅटच्या लिपस्टिक वगैरे ठेवलेल्या आहेत. तसेच साईडला बघा, साईडच्या याच्यामध्ये आपले हे एक एक कडं असतं, आपण जीन्सवर, कुर्तीजवर किंवा साडीवर असं एक एक कडं यूज करतो. मग ते कडंसुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये ठेवू शकता किंवा वॉच असतात आपल्या हातातले, तर तेही तुम्ही एका साईडला ठेवू शकता. असं ऑर्गनायझेशन जर केलं तर त्याचा छान असा रियूज होतो. आणि हे क्लच वगैरे आहेत बघा, तर हे एका साईडला मी असे ठेवून घेतलेले आहेत. तर अशा ह्या बॉक्सचा तुम्ही वापर करू शकता, बघायला पण खूप छान वाटतं. आता हा ड्रॉवर आहे बघा माझा, तर मी त्या ड्रॉवरमध्ये व्यवस्थित असं ऑर्गनायझेशन केलेलं आहे. तर मी असं वेगवेगळ्या बॉक्सला वॉलपेपर लावून घेतला, ते व्यवस्थित असे ठेवले. आता हे मंगळसूत्र वगैरे आहेत बघा, ते असे तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीत व्यवस्थित पॅक करून ठेवायचं आणि लगेच ट्रान्सपरंट असल्यामुळे लगेच दिसून येतात आणि कुठल्या साडीवर कुठल्या ड्रेसवर आपल्याला कुठलं मंगळसूत्र वगैरे वेअर करायचं ते लगेच दिसून येतं. तर असं हे तुम्ही त्या बॉक्समध्ये व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. आणि हे छोटे डबे आहेत, तर मी त्यामध्ये ऑक्साईडचे डेली यूजचे जे टॉप्स वगैरे आहेत ते इयरिंग्स, तर मी ते असे डब्यांमध्ये ठेवलेत. आता हे डायमंडचे बघा, असे डायमंड्स पडून जातात आणि आपले इयरिंग्स खराब होतात. मग असे छोट्या डब्या अशा प्रत्येक इयरिंग्सला जे मोठे मोठे इयरिंग्स आहेत त्याला तुम्ही वापरू शकता. आता बघा ही 16 नंबरची ट्रिक, तर आपण वॉच वगैरे हातातले आणतो किंवा आपल्याला गिफ्ट मिळतं, तर मग आपण हे डबे टाकून देतो. तर ह्या डब्यांचा यूज असा करायचा की आता हे बघा माझ्याकडे लिपस्टिक आहे, तर असे वेगवेगळ्या कलरचे लिपस्टिक तुम्ही असे ऑर्गनाईज करू शकता, जेणेकरून पटकन कलर जो हवे तुम्हाला तो पटकन दिसून येतो आणि तुम्ही पटकन घेऊन अशी ती यूज करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही ऑर्गनाईज करायचे आहे. तर मी याच्यामध्ये लिपस्टिक ठेवलेले आहेत आणि ते सुद्धा मी एका साईडला ठेवून घेतलेलं आहे. तर लिपस्टिक, नेल पेंट, कडं किंवा मग इयरिंग्स, असे छोटे टॉप्स किंवा गळ्यातलं, तर हे सगळं असं बघा मी व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवले ड्रॉवरमध्ये, जेणेकरून पटकन दिसतं आणि आपण पटकन घेऊन ती वेअर करू शकतो किंवा आपण त्याचा यूज करू शकतो, म्हणजे आपला वेळही वाचतो. तर अशा पद्धतीने हे मी ऑर्गनायझेशन केलेलं आहे. तर खूप छान ट्रिक आहे, नक्की वापरून बघा. आता ही सर्वात शेवटी 18 नंबरची ट्रिक आहे. तर हे चष्म्याचे बॉक्स सगळ्यांकडेच अवेलेबल असतात आणि हे टाकून देतात बरेच जण, बरेच असतात. तर मग याचा तुम्ही 2 दिवसांसाठी कुठे तुम्हाला ट्रॅव्हलिंग करायची असेल किंवा कुठे प्रवासात जायचं असेल तर तुम्ही असं त्यामध्ये 2 दिवसांसाठी म्हणजे जे साहित्य लागतं आपल्याला ते तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर आता हा छोटा स्प्रे बॉटल आहे बघा, ही परफ्यूमची, तर त्यामध्ये 2 दिवसांचा परफ्यूम, नेल पेंट किंवा लिपस्टिक, इयरिंग्स किंवा साडी पिन वगैरे असं तुम्ही 2 दिवसांसाठी त्याच्यामध्ये घेऊन जाऊ शकता आणि कॅरी करायला खूप सोपं आहे बघा, म्हणजे जागा पण जास्त लागत नाही. तर तुम्ही असं छोट्या पर्समध्ये एका साईडला तुम्ही ठेवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही त्याचा रियूज करू शकता. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला 18 ट्रिक्स अशा उपयुक्त सांगितलेल्या आहेत, तर अशा पद्धतीने तुम्ही त्या फॉलो करू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा मस्त राहा. Bye bye, thank you.